चंदगड मतदारसंघातील रस्त्यासाठी आमदार शिवाजी पाटील यांची केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत चर्चा. बेळगाव वेंगुर्ला महामार्गासह कोलीक, पारगड आणि झांबरे मार्ग गोव्यास जोडण्यासाठी सकारात्मक. चंदगडच्या विकासासाठी हे पाऊल वरदान ठरेल, आमदार पाटील. चंदगड विधानसभा मतदारसंघातील वाहतूक सुविधांचा विस्तार आणि दळणवळण सुकर करण्याच्या दृष्टीने आमदार शिवाजी पाटील यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन विविध रस्ते प्रकल्पाबद्दल चर्चा केली. या बैठकीला गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंतही उपस्थित होते. कोलीक, पारगड आणि झांबरे हे रस्ते गोवा शहराशी जोडण्याची मागणी यावेळी आमदार पाटील यांनी मांडली. तसेच बेळगाव वेंगुर्ला महामार्गाच्या विकासासाठीही गडकरी यांना निवेदन दिले. या बैठकीला गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचा पुढाकार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मार्गदर्शन लाभले. बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना आमदार शिवाजी पाटील म्हणाले, मंत्री गडकरी यांच्यासोबत झालेली चर्चा अत्यंत सकारात्मक आणि फलदायी ठरली. चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी दळणवळणाच्या सुविधा महत्त्वाच्या आहेत. हे पाऊल भविष्यात चंदगडसाठी वरदान ठरेल. या निर्णयामुळे चंदगड मतदारसंघातील नागरिकांना गोवा शहरासारखी मोठी बाजारपेठ व्यापारासाठी उपलब्ध होणार आहे. शेती उत्पादने, काजू आणि इतर उत्पादनांची वाहतूक जलद गतीने होईल. तसेच पर्यटन विकासासाठीही याचा मोठा फायदा होईल. या बैठकीस नामदेव पाटील, रवींद्र बांदिवडेकर, परेश पाटील, जानू गावडे, ऋषिकेश कुटरे, सिद्धेश कोरेगावकर यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी चंदगडचे सुपुत्र आणि सुप्रसिद्ध लेखक रणजित देसाई लिखित स्वामी आणि श्रीमान योगी ही ऐतिहासिक पुस्तके नितीन गडकरी यांना भेट दिली. गडकरींनी ही भेट मोठ्या आनंदाने स्वीकारली आणि साहित्य क्षेत्रातील जुन्या आठवणींना उजाळा दिला.